सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुमलेश्वर, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिने कामना पूर्ती. जय देव जय देव. गेट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथ अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमथिनी व दैत्यासुरमथिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवनी भुवन पाता तुझा सेनाई, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साई विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावसी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमथिनी व दैत्यासुरमथिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमथिनी व दैत्यासुरमथिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती व वाळू भावारती व वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाहल उठिले, ते तू असुर.